City News, वसा जनसेवेचा.
येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होत असलेल्या राम मंदिराच्या लोकार्पणापूर्वीच मोठा वाद निर्माण होताना दिसून येतोय. राम मंदिराचं बांधकाम अपूर्ण असतानाच प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना नको अशी भूमिका शंकराचार्य यांनी घेतल्यानंतर मंत्री नारायण राणे यांनी हिंदुत्वासाठी शंकराचार्य यांचं योगदान काय असा सवाल केल्यानं पुन्हा वादाला तोंड फुटलंय. मंत्री नारायण राणे यांच्या निषेधार्थ काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरला असून राज्यात ठिकठिकाणी आंदोलने करीत आहेत. नारायण राणे यांच्या विरोधात माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर घोषणाबाजी करून नारायण राणे यांचा निषेध नोंदवलाय.
सर्वजण जमा झालेलो आहे. आम्ही या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आहोत. आपल्या देशामध्ये सर्वांचं आराध्य दैवत प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं भव्य दिव्य असं निर्माणाचं काम त्या ठिकाणी होत आहे आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. या अनुषंगानं आदरणीय संपूर्ण हिंदू धर्माचं आराध्य दैवत शंकराचार्यांनी त्या ठिकाणी काही नियमांची, सनातनी धर्माला अनुषंगाने ज्या नियमांची त्या ठिकाणी हे केलेली आहे की तुम्ही अनुष्ठान करत असताना कोणत्याही धर्माचं तर त्याच्या नियमाचं पालन या त्या ठिकाणी काटेकोरपणे झालं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं त्यांनी काही सूचना केल्या. त्या सूचनांच्या विरोधात मूर्ख माणूस नारायण राणे, ज्याला सनातनी धर्माचा किंवा हिंदू धर्माचा अभ्यास नाही, मुख्यमंत्री पद भोगतलेलं आहे, कितीतरी मंत्रिपद भोगतलेले आहे आणि आता सुद्धा तो आमदार आहे. इतकं वयाची इतकी मोठी वर्ष पार केलेला वयोवृद्ध माणूस हा आदरणीय शंकराचार्यांना